धारदार शस्त्र तलवार बाळगणाऱ्या इसमाविरुद्ध कोतवाली पोलिसांची कारवाई. दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी 11:30 वाजताच्या सुमारास मान्य श्री संभाजी गायकवाड साहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आयुर्वेद कॉलेज ते काटवण खंडोबा जाणाऱ्या रोडवर गाजीनगर चौक, अहिल्यानगर इथं एक इसम शर्टामध्ये पाठीमागील बाजूस प्राणघातक हत्यार शस्त्र लोखंडी तलवार घेऊन काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशानं लोकांमध्ये दहशत करत फिरतोय. त्यावरून पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड साहेब यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकातील पोलीस स्टाफ व पंचासह नमूद बातमीच्या ठिकाणी जाऊन तात्काळ कारवाई करण्याबाबत आदेशित केलं. गुन्हे शोध पथकातील अंमलदार व पंच आयुर्वेदिक कॉलेज ते काटवण खंडोबा जाणाऱ्या रोडवर गाजीनगर चौक, अहिल्यानगर इथं जाऊन बातमीतील नमूद इसमाचा शोध घेतला असता आयुर्वेद कॉलेज ते काटवण खंडोबा जाणाऱ्या रोडवर गाजीनगर चौक, अहिल्यानगर एक इसम दिसून आला. त्या जागीच पकडून त्याचं नाव, पत्ता विचारला असता त्यानं त्याचं नाव सचिन हिम्मत अवचिते, वय 21 वर्ष, राहणार मांदळी शिवार, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. नमूद इस्माची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता सदर इस्माच्या शर्टच्या पाठीमागील बाजूस पॅन्टमध्ये खोचलेली एक धारदार तलवार, रुपये 4000 किंमत अंदाजे, प्राणघातक हत्यार लोखंडी चकाकणारी तलवार वरच्या बाजूला काहीशी वक्राकार वळलेली असलेली मिळून आली. पोलीस अधिकारी गणेश देशमुख यांनी पंचासमक्ष नमूद तलवार जप्त केली. नमूद इस्मास कारवाई कामी कोतवाली पोलीस स्टेशनला त्याच्या ताब्यात मिळालेल्या प्राणघातक हत्यार तलवारीसह आणण्यात आलं. त्याच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल शिरीष बाळासाहेब तरटे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 1060/2025, शस्त्र अधिनियम 1959 कलम 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस अंमलदार डी. बी. दौड करतात. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संभाजी गायकवाड, पोलीस अंमलदार गणेश देशमुख दौड, वसीम पठाण, विशाल दळवी, विनोद बोरगे, वाघचौरे, सत्यम शिंदे, सचिन लोळगे, दत्तात्रय कोतकर, शिरीष तरटे, राम हंडाळ यांच्या पथकाने केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, कोतवाली.